नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून नवीन आर्थिक वर्ष चालू होत आहे. या नवीन आर्थिक वर्षात काही नवीन नियम लागू होणार आहे, तर ते नियम नक्की कोणते आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला जो नियम आहे तो NPS प्रणालीत बदल करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन आर्थिक वर्षात NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये बदल करण्यात येणार आहे. NPS प्रणालीतील सायबर गुन्हे टाळण्यासाठी अधिक सुरक्षित करण्यासाठी बदल करण्यात आलेला आहे. 1 एप्रिल पासून NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी 2 फॅक्टर ऑथेंटिफिकेशन आवश्यक आहे. NPS सदस्यांनी आधार पडताळणी आणि मोबाईलवर प्राप्त OTP द्वारे लॉग इन करावे. यासाठी तुम्हाला आता 2 फॅक्टर ऑथेंटिफिकेशन म्हणजेच आधारच्या साहाय्याने OTP आणि मोबाईलवर प्राप्त झालेल्या OTP द्वारे तुम्हाला लॉग इन करावे लागणार आहे. दुसरा जो नियम आहे तो कर प्रणालीसाठी आहे. 1 एप्रिल 2024 पासून नवीन कर प्रणाली डिफॉल्ट कर प्रणाली बनणार आहे. अद्याप कर भरण्याची पद्धत निवडली नसेल तर तुम्हाला नवीन कर प्रणालीत आपोआप लागू होणार आहे. म्हणजे तुम्ही जर आता कर प्रणालीमध्ये कर भरण्याची पद्धत निवडलेली नसेल ती ऑटोमॅटिक आता नवीन कर प्रणाली तुम्हाला ऑटोमॅटिक लागू होणार आहे. नवीन कर प्रणाली अंतर्गत 7 लाखापर्यंत कर पात्र उत्पन्न असलेल्या लोकांना कोणताही आयकर भरण्याची गरज नाहीये. तिसरा जो काही नियम आहे तो SBI credit card धारकांसाठी आहे. ज्या वापरकर्त्याकडे SBI credit card आहे त्यांच्या कार्डमध्ये 1 एप्रिल पासून बदल होणार आहे. 15 एप्रिल नंतर SBI credit card वरून रेंट पेमेंट भरत असाल तर जे तुम्हाला रिवॉर्ड पॉइंट्स भेटत होते ते 15 एप्रिल पासून भेटणार नाहीये. त्या पुढचा जो नियम आहे तो EPFO साठी आहे. म्हणजे जे सरकारी आणि खाजगी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी हा नियम महत्वाचा आहे. नवीन आर्थिक वर्षात EPFO मध्ये मोठा बदल होणार आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटना 1 एप्रिल पासून नवीन नियम लागू करणार आहे. तुम्ही नोकरी बदलली तरी तुमचा जो जुना PF आहे तो ऑटो मोड मध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्यापुढील जो नियम आहे तो आधार आणि पॅन कार्ड लिंकिंग संदर्भातील आहे. पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे आता बंधनकारक आहे. पॅनला आधार कार्ड लिंक करण्याची जी अंतिम मुदत होती ती 31 मार्च 2024 पर्यंत होती. पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नसेल तर पॅन क्रमांक आता रद्द केला जाणार आहे. 1 एप्रिल नंतर आधारशी पॅन लिंक केल्यास वापरकर्त्याला 1000 रुपये दंड भरावा लागणार आहे. मित्रांनो, शेवटचा म्हणजे सातवा जो नियम आहे तो फास्टॅग संदर्भातील आहे. 31 मार्च नंतर बँक KYC शिवाय फास्टॅग निष्क्रिय करण्यात येणार आहे आणि ते ब्लॉक लिस्ट मध्ये टाकण्यात येणार आहे. फास्टॅग मध्ये शिल्लक असूनही पेमेंट केले जाणार नाही. आता तुम्हाला टोलवर दुप्पट टोल टॅक्स भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अशी अपडेट होती, या आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. धन्यवाद.